पण तुम्हाला काय सांगू, घडलेला प्रसंग तुम्हाला ग्रंथाची शपथ घेऊन सांगतो. चांदूर बाजार तालुका, लाखनवाडी नावाचं गाव आहे. कोण कोण हात वर करा, कोण कोण पाहिलं गुणवंत महाराज लाखनवाडी? अनेकांनी पाहिलं. मी तुम्हाला प्रसंग सांगतो, सत्य घडलेला. वर्गणी मागायला कार्यकर्ते गेले आणि सप्ताह 2 ऑक्टोबरला असतो, फार मोठा. म्हणजे गावामध्ये पाय टाकायला जागा राहत नाही लाखनवाडीमध्ये. जसं करजगावमध्ये यात्रा असते ना शेवटच्या दिवशी, पंचक्रोशीतले लोक असतात, असाच सोहळा लाखनवाडीतही होतो. मी घडलेला प्रसंग सांगतो की जर देवाला दान दिलं नाही तर काय होते त्याचे परिणाम. या गोष्टीला जवळपास 10 ते 12 वर्षे झाली. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, सेक्रेटरी सगळी मंडळी फिरत होती वर्गणीला, दान मागायला गेले. आता त्यांना असं वाटलं, बा हा गावातला श्रीमंत माणूस आहे, ह्याच्याकडून आपल्याला वर्गणी काही 10, 15, 20 हजार रुपये मिळतील कमीत कमी, 20-25 हजार जे काही असतील ते. आणि त्या व्यक्तीचा बगीचा खपला होता त्या वर्षी 35 करोड रुपयाचा. किती? 35 करोड. आणि त्याच्याकडे जवळपास मला वाटते 75 ते 80 एकरचा बगीचा होता संत्र. आता एवढा महागाचा बगीचा खपला आणि गावातला सप्ताह सुरू झाला. मग आता ह्यांना असं वाटलं, माझा एवढ्या महागाचा बगीचा, आपल्या श्रीमंत माणूस आहे, तो अपेक्षा कोणाला? मग हे सगळे गेले आणि म्हणले, वर्गणी फाडा, तुमच्याकडून महाराजांना काय दान असेल द्या. मग हा काय म्हणे माहिती आहे का, यानं वर्गणी केवढ्याची पडली माहिती आहे? पावती फक्त 21 रुपयाची. प्रसंग घडला सांगतो हा. पावती केवढ्याची? 21. आणि वरून काय म्हणाला माहिती आहे? तुम्हाला तेवढेच धंदे आहे म्हणे सप्ताह करायचे. शब्द काय होता? तुम्हाला तेवढेच धंदे आहे सप्ताह करायचे. सप्त्यानं कोणाचं भलं झालं म्हणे? घ्यान तर घ्या, नाही तर जा. बापरे, शब्द चुकला. शब्द संभाल कर बोलिए, शब्द को हाथ ना पाव, एक शब्द करे औषधी और दुजा करे घाव. आता तो अपमान त्या कार्यकर्त्यांचा नव्हता, तो अपमान गुणवंत महाराजचा होता. हे लक्षात घ्या, तो धर्माच्या विरोध बोलला. काय म्हणला? तुम्हाला तेवढे धंदे, 35 करोडचा बगीचा खपते, तर त्या व्यक्तीनं वर्गणी किती द्यायला पाहिजे होती? इमानदारानं सांगा बरं तुमच्या मते. हा, किती? कमीत कमी 35 करोडच्या मानानं कमीत कमी, तुम्ही घाबरू नका, तुम्हाला काही मागत नाही कोणी. किमान 1 लाख तर द्यायला पाहिजे ना, कमीत कमी 1 लाख, 1 लाख जाऊ द्या, पण 50,000, 51,000 कमीत कमी. हा, त्यानं वर्गणी दिली 21 रुपये आणि वरून शब्द काय होता? तुम्हाला तेवढे धंदे आहे.